घोडावत विद्यापीठात भारत @2047 व्याख्यानाचं आयोजन. नाविन्याचा शोध घेणाऱ्या युवकांमुळे देश उभा राहतो, डॉक्टर उदय निरगुडकर यांचं प्रतिपादन. येणाऱ्या काळात भारताचं भविष्य हे युवकांच्या हातामध्ये आहे. देशाला विकसित भारत बनवायचं असेल तर युवकांनी अपार कष्ट करणं गरजेचं आहे. देश उभा राहतो तो बुद्धिमान आणि नाविन्याचा शोध घेणाऱ्या युवकांमुळे, असे उद्गार ज्येष्ठ विचारवंत, माजी संपादक डॉक्टर उदय निरगुडकर यांनी काढले. संजय घोडावत विद्यापीठात आयोजित भारत @2047 या विषयावरील व्याख्यानात ते बोलत होते. डॉक्टर निरगुडकर पुढे म्हणाले की विद्यार्थ्यांनी सातत्याने नाविन्याचा शोध घ्यायला हवा. त्यासाठी दृष्टी विकसित करायला हवी. स्वतःची स्पर्धा ही आपल्यासोबत असणाऱ्याबरोबर नसून ती जगातील इतर विद्यार्थ्यांबरोबर आहे. त्यासाठी कोणत्याही परिस्थितीची तक्रार न करता सकारात्मक ऊर्जेनं काम करा. नवमाध्यमाचा उपयोग करून विद्यार्थ्यांनी सामाजिक जाणीव ठेवून स्वतःची वेगळी ओळख निर्माण करावी, तरच देश प्रगतीपथावर जाईल. यावेळी त्यांनी काही विद्यार्थ्यांचे यूट्यूबवरील सामाजिक व उद्योजकताविषयक प्रेरणादायी व्हिडिओ दाखवले. कार्यक्रमाचे अध्यक्ष विश्वस्त विनायक भोसले यांनी आपल्या मनोगतात येणाऱ्या काळात विद्यार्थ्यांसमोरील आणि संस्थाचालकांसमोरील आव्हानं काय असणार आहेत याची जाणीव करून दिली. संजय घोडावत यांच्या दूरदृष्टीमुळे निर्माण झालेल्या या शैक्षणिक संस्थेचा उद्देश विद्यार्थ्यांना जागतिक पातळीवरील कौशल्य देण्याचा आहे, असा उल्लेखही केला. कार्यक्रमाची प्रस्तावना कुलसचिव डॉक्टर विवेक कायंदे यांनी केली. यावेळी कुलगुरू professor Uddhav Bhosale, Maharashtra chamber of commerce सदस्य रमेश आरवाडे, शिवाजी विद्यापीठ सिनेट सदस्य विशाल गायकवाड, सर्व डीन, प्राध्यापक, विद्यार्थी उपस्थित होते. सूत्रसंचालन व आभार जयप्रकाश पाटील यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.